आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. आज आपण मुंबई उच्च न्यायालय यांच्या खंडपीठ नागपूर यांच्या आस्थापनेकरिता निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. लिपिक या पदाकरिता वयोमर्यादा किती दिली आहे, शैक्षणिक पात्रता काय लागते, परीक्षा कशी होणार, अभ्यासक्रम काय दिला आहे, ऑनलाईन अर्ज कोणत्या संकेतस्थळावरून भरायचा आहे, तसेच फॉर्म भरण्याची अंतिम मुदत किती दिली आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. हायकोर्टात नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या आस्थापनेवर परमानंट म्हणजे कायमस्वरूपी नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. ही नोकरीची सुवर्णसंधी सोडू नका. उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या आस्थापनेवर परमनंट क्लार्क म्हणजे लिपिक पदांच्या छप्पन्न जागा भरण्यासाठी पंचेचाळीस पदांची निवड यादी व अकरा पदांची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी महाराष्ट्रातील पात्रताधारक असलेल्या इच्छुक पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख सत्तावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. सदरचे क्लार्क म्हणजे लिपिक हे पद कायमस्वरूपी परमनंट असून सातव्या वेतन आयोगानुसार व उच्च न्यायालयाच्या नियमानुसार वेतन मॅट्रिक्स एस टेन आणि अधिक नियमानुसार देय असलेले सर्व भत्ते लागू असतील. पदाचे नाव क्लार्क लिपिक. शैक्षणिक पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट. कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएट म्हणजे पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतात. कायद्यातील पदवी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. टायपिंग इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट आवश्यक आहे. कोणताही एक संगणक कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. कोर्सची सविस्तर माहिती मूळ जाहिरातीत देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी ती माहिती काळजीपूर्वक वाचून घ्यावी. उमेदवाराला मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. लिपिक पदाकरिता वयोमर्यादा काय दिली आहे ते सविस्तर बघूया. उमेदवाराचे वय सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय किमान अठरा वर्षापेक्षा कमी आणि कमाल अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि सर्व मागासवर्गीय उमेदवारांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग किंवा विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय किमान अठरा वर्षापेक्षा कमी आणि कमाल त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. उच्च न्यायालयीन कर्मचारी आणि राज्य शासकीय कर्मचारी यांना कमाल वयोमर्यादेची अट लागू असणार नाही. फक्त त्या उमेदवारांनी आपल्या विभागामार्फत योग्य पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे.
उमेदवारांची शॉर्टलिस्ट बाबत भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांच्या शॉर्टलिस्टिंगसाठी योग्य पद्धत किंवा पद्धती अवलंबण्याचा अधिकार उच्च न्यायालयाने स्वतःकडे राखून ठेवला आहे. फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांची शॉर्टलिस्ट फक्त मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत H T T P S colon slash slash B O M B A Y H I G H C O U R T dot N I C dot I N या वेबसाईटवर प्रकाशित केली जाईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. फॉर्म ऑनलाईन भरण्याकरिता महत्त्वाच्या सूचना. एक. उमेदवाराने ऑनलाईन अर्ज फक्त विहित नमुन्यात केवळ उच्च न्यायालयाच्या खालील अधिकृत H T T P S colon slash slash B O M B A Y H I G H C O U R T dot N I C dot I N संकेतस्थळावरूनच online भरणे आवश्यक आहे. उमेदवारांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता फक्त या अधिकृत संकेतस्थळाचा उपयोग करावा. दोन. फॉर्म भरण्यासाठी सुरुवात तेरा मे दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी शेवटची तारीख सत्तावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. अधिकृत लिंक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता बंद होईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांनी दिलेल्या विहित नमुन्यात विहित कालावधीत ऑनलाईन फॉर्म भरणे आवश्यक आहे. तीन. नोंदणी शुल्क. इच्छुक उमेदवारांना फॉर्म ऑनलाईन भरताना दोनशे रुपये नोंदणी शुल्क म्हणून भरावे लागणार आहे. एस बी I collect किंवा ऑनलाईन पेमेंट गेटवे सुविधाद्वारे ऑनलाईन पेमेंट करू शकणार आहे. चार. उमेदवारांनी फॉर्म ऑनलाईन भरताना पत्रव्यवहारासाठी आपला योग्य तपशीलवार पत्ता पिन कोड नंबरसह देणे आवश्यक आहे. पाच. उमेदवाराने आपला वापरात असलेला आपला स्वतःचा ईमेल I D व मोबाईल नंबर देणे आवश्यक आहे. सहा. विवाहित उमेदवाराने संबंधित कॉलममध्ये आपली योग्य असलेली माहिती भरणे आवश्यक आहे. सात. फॉर्म ऑनलाईन भरताना शैक्षणिक पात्रतेची सविस्तर माहिती उमेदवाराने खालील क्रमाने नमूद करावी. उमेदवारांनी क्रमानुसार दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर शिक्षण याप्रमाणे क्रमानुसार शिक्षण टाकावे. उमेदवारांनी फॉर्म भरताना त्याचे झालेले संपूर्ण शिक्षण याची सविस्तर माहिती कॉलममध्ये नमूद करावी. आठ. फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठीच्या सविस्तर सूचना माहितीपत्रकात दिलेल्या आहेत, काळजीपूर्वक वाचून त्यानंतर फॉर्म फक्त ऑनलाईन भरावा. लिपिक पदाची परीक्षा कशी होणार व अभ्यासक्रम कसा असणार ते पण बघूया. लिपिक पदाकरिता खालील अभ्यासक्रमावरील वस्तुनिष्ठ प्रकारच्या बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश असलेली स्क्रीनिंग म्हणजे लेखी चाचणी परीक्षा होईल. एक. मराठी विषयावर व्याकरण, वाक्याची रचना आणि शब्दांचा वापर इत्यादी विषयांवर एकूण दहा प्रश्न दहा गुणांना असतील. दोन. इंग्रजी विषयावर शब्दलेखन, स्पेलिंग करेक्शन, इंग्रजी व्याकरण, वाक्याची रचना आणि शब्दांचा वापर इत्यादी विषयावर एकूण वीस प्रश्न वीस गुणांना असतील. तीन. जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान या विषयावर रोजच्या घडामोडींवर प्रश्न आणि अनुभव, विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींचे कार्यक्षेत्र आणि इतिहास आणि विशेषतः भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्र भूगोल इत्यादी विषयावर एकूण दहा प्रश्न दहा गुणांना असतील. चार. जनरल इंटेलिजन्स म्हणजे सामान्य बुद्धिमत्ता चाचणी प्रश्न परिमाणात्मक योग्यता इत्यादी चाचणी या विषयावर एकूण वीस प्रश्न वीस गुणांना असतील. पाच. अर्थमॅटिक म्हणजे अंकगणित या विषयावर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, विभागणी, सरासरी, टक्केवारी आणि दशांश अपूर्णांक इत्यादी विषयावर एकूण वीस प्रश्न वीस गुणांना असतील. सहा. कम्प्युटर म्हणजे संगणक विषयावर संगणक संबंधित सामान्य प्रश्न या विषयावर एकूण दहा प्रश्न दहा गुणांना असतील. अशा प्रकारे एकूण नव्वद गुणांची स्क्रीनिंग लेखी परीक्षा होईल. मराठी भाषेशी संबंधित प्रश्न मराठी भाषेत असतील व इतर सर्व स्क्रीनिंग लेखी परीक्षेचे प्रश्न इंग्रजी भाषेतील असतील. एकूण नव्वद गुणांची स्क्रीनिंग लेखी परीक्षा होणार असून उत्तीर्ण होण्यासाठी किमान पंचेचाळीस मार्क आवश्यक आहे. परीक्षेसाठी कालावधी एक तासाचा असणार आहे. संगणकावर इंग्रजी टायपिंग चाचणी होणार आहे. अंदाजे चारशे शब्द असलेला उतारा दिलेला असेल. इंग्रजी टायपिंगची वीस गुणांची परीक्षा होणार आहे. त्यात पास होण्यासाठी दहा गुण आवश्यक असणार आहे. त्या चाचणीकरिता वेळ फक्त दहा मिनिटांचा असणार आहे. व्हिवाव्होससाठी चाळीस गुण असणार आहे. वेळापत्रक, चाचण्यांचे ठिकाण, व्हिवाव्होस आणि सर्व टप्प्यावर भरती प्रक्रियेचे निकाल मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच H T T P colon slash slash B O M B A Y H I G H C O U R T dot N I C dot I N वर प्रकाशित केले जातील. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. एक. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा तसेच उमेदवाराकडे वय व अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमसाईल असणे आवश्यक आहे. दोन. उमेदवारांनी दोन सन्माननीय व्यक्तींकडून काढलेले जाहिरात निघालेल्या तारखेनंतरचे चारित्र्य प्रमाणपत्राचे दाखले म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट सादर करावे लागतील. जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे दोन प्रमाणपत्र, त्यावर प्रमाणपत्र देणाऱ्याचे संपूर्ण नाव व सही, त्यांचा हुद्दा, पत्ता व संपर्क क्रमांक देणे आवश्यक आहे. जाहिरातीसोबत फॉर्म बी नमुन्यात दिलेले आहे. तीन. उमेदवारांनी दिलेली मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचून त्यानंतर फॉर्म ऑनलाईन भरणे आवश्यक आहे. उमेदवारांनी परीक्षेसंदर्भात दिलेल्या सूचना व माहिती जाहिरातीत काळजीपूर्वक वाचून घ्याव्यात. सविस्तर जाहिरात मुंबई उच्च न्यायालयाच्या खालील H T T P colon slash slash B O M B A Y H I G H C O U R T dot N I C dot I N या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. फॉर्म ऑनलाईन भरण्याचा कालावधी बघूया.
फॉर्म भरण्यासाठी सुरुवात तेरा मे दोन हजार चोवीस पासून सुरू झाली असून फॉर्म ऑनलाईन करण्याची शेवटची मुदत सत्तावीस मे दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. फॉर्म ऑनलाईन भरण्याची अंतिम मुदत सत्तावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत आहे. नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha JOB ALERT चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.